Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिक्षणासाठी अनेक युवक युवती शहरात येतात. अनेक तरुण तरुणी चहा नाश्त्यासाठी कॅफेमध्ये जात असतात. मात्र शिरपूर शहरात कॅफेच्या नावाखाली वेगळेच कारनामे सुरू असल्याचं समोर आलंय. शिरपूर येथील एका कॅफेवर पोलिसांनी मारलेल्या छापात काही प्रेमी युगुल अश्लील चाळे करताना आढळून आलेत. करवंद नाक्याजवळील रोज कॅफेवर शिरपूर शहर police ठाण्याचे निरीक्षक अन्सराम आगारकर यांच्यासह पथकाने धाड टाकून प्रेमी युगुलांना ताब्यात घेतलंय. तसेच शहरातील वादग्रस्त असलेले शिरपूर फाट्यावरील संगीता लॉजवर दामिनी पथकाने कारवाई करत दोन जोडपे ताब्यात घेतलेत. यामुळे कॅफे मालक, चालक व प्रेमी युगुलांचे चांगलेच धाबे दणाणलेत. शहरातील करवंद रोडवरील रोज कॅफेच्या आत एक आडोसा निर्माण करण्यात आला असून या ठिकाणी अनेक जोडप्यांना अधिकचे पैसे घेऊन जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची माहिती शिरपूर पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून शिरपूर पोलिसांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. दरम्यान या संपूर्ण कारवाईमुळे पालक समाधान व्यक्त करत असून कुठल्याही हॉटेल अथवा इतर दुकानात असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत, असा इशारा police निरीक्षक पाटील यांनी दिलाय.
police स्टेशनला आम्ही हजर असताना गोपनीय बातमीदाराद्वारा बातमी मिळाली की शिरपूर शहरातील करवंद रोडवरील रोज कॅफे आणि इकडं शिरपूर फाट्यावरील संगीता लॉज इथे शाळेच्या मुलांना बसण्यासाठी व्यवस्थित आडोसा तयार करून त्यांना अश्लील चाळे करण्यासाठी योग्य जागा मिळावी अशी जागा उपलब्ध करून अशी माणसं देत आहेत. दोन्ही ठिकाणी एकाच वेळेस छापे मारण्यात आलेले आहेत. दोन्ही ठिकाणचे हॉटेल मालक आणि तिथे मिळून आलेले युवक आणि युवती यांना police स्टेशनला आणलं आहे. ज्यांनी हे जागा उपलब्ध करून दिली त्यांच्याकडे 290 प्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत आणि जे मुलं मिळून आले त्यांना त्यांच्या पालकाच्या ताब्यात देऊन त्यांचं समुपदेशन करण्यात आलं आहे. माझं शिरपूरवासियांना आणि इतर जे कॅफे किंवा असे हॉटेल चालवतात यांना सर्वांना माझं सांगणं आहे की अशी कोणत्याही प्रकारच्या युवक युवतींना आपल्या हॉटेलमध्ये, लॉजमध्ये किंवा कॅफेवर प्रवेश देऊ नका. प्रत्येक ठिकाणी जे जागा आहेत ती तुमच्या ओपन पाहिजेत. जर असं नसेल तर ही कारवाई वारंवार होईल. याच्या अगोदरही आम्ही 2 वेळेस कारवाया केल्या आहेत, परंतु इथून पुढे खूप बारीक लक्ष ठेवून अशा कारवाया सतत चालू राहतील. धन्यवाद.
Nagind More, Daksh news, Shirpur.